आज आहे राष्ट्रीय विज्ञान दिन. विज्ञानाविषयी मुलांमध्ये उत्साह, उमेद जागावा यासाठी सईच्या राजीप मराठी भादाव शाळेत आज विज्ञानानिमित्त छोटे छोटे प्रयोग करण्यात आले आहेत आणि मुलांनी स्वतःहून घरातून हे उपक्रम, हे मॉडेल प्रोजेक्ट्स बनवून आणलेले आहेत. त्यांना विज्ञानाविषयी नवनवीन माहिती व्हावी यासाठी हा उपक्रम शाळेशाळेतून आता घेण्यात आला आहे. यांच्याही बाईंनी पुढाकार घेऊन मुलांमध्ये उत्साह जागवत छोटे छोटे प्रयोग साकार करण्यास सांगून त्यांना तयारी आणि माहिती देऊन त्यांच्याकडनं छोटे छोटे प्रयोग करून घेतलेले आहेत आणि विज्ञानाविषयी माहिती, जागृती मुलांमध्ये निर्माण केली आहे. तर या पाहूया त्यांचे हे छोटे छोटे प्रयोग, उपक्रम कसे केलेले आहेत. आपल्याकडे वेळ थोडा आहे म्हणून आपण सगळ्यांच्या प्रयोगाचे छोटे छोटे छान फोटो घेतलेले आहेत, ते तुम्हाला आम्ही दाखवते आता, पहा. आणि आपल्या लाडक्या सईने देखील एक छोटंसं प्रोजेक्ट केलेला आहे विज्ञानाविषयी, ते ती तुम्हाला सांगेल. तो कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
झाडाने आपल्याला कापड मिळतात.
मिळते.
मिळते आणि झाडाने आपल्याला फळे मिळतात. झाडाने आपल्याला आपल्या झाडांपासून तांदूळ, ज्वारी, धान्य असे मिळतात. झाडामुळे आपल्याला ऑक्सिजन घ्यायला मदत मिळते. झाडामुळे आपल्याला पासून आपल्याला भाज्या मिळतात. झाडांपासून कापूस बनतो. पासून आपल्याला गम मिळतो. झाडापासून इलेझर बनतो. झाडांपासून आपल्याला लाकडं मिळतात. लाकडांपासून खुर्ची, टेबल, शिड्या, दरवाजे बनतात. आपल्याला कडधान्य, डाळ असे डाळ, वाटाणे असे कडधान्य आपल्याला मिळतात. झाडांपासून आपल्याला रबर मिळतात. झाडांपासून आपल्याला छान छान फुले मिळतात. ते आपण गजरा बनवून आपण देवाला वाहतो.
झाडापासून तेल मिळतो.
सुरू.
झाडापासून आपल्याला तेल मिळतो. झाडांपासून कागद बनवले जातात. झाडांपासून आपल्याला असेच झाडं असतात का औषधीवाले, त्याच्याने डॉक्टर आपल्यासाठी औषधे बनवतात. झाडांपासून उसाचा साखर बनवलं जातं आणि आपल्याला साखर मिळतं.
हं.
आपल्याला झाडांपासून मासा काळी मिरची असे पदार्थ मिळतात. झाडाने तापमान कमी होतं आणि पाऊस येतो. निवारा करून, म्हणजे पक्षी घरटे करून निवारा करतात. झाडांची निगा जागा लावली झाडे जपा.